पुढं 10-5 सून आहे, एक तर सून आहे.
ऐका बोल, तुला कसं वाटलं?
आता
म्हणजे छाती धडधड किंवा टेन्शन किंवा चांगलं, ते मला तुझ्या एक्सप्रेशनवरून कळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, मी प्रतिभाचा बड्डे आहे आणि हा गिफ्ट घेऊन आलो आहे प्रतिभाला, पण आईला पण माहीत नाही. मी माझ्या मित्राबरोबर आलो आहे. प्रशांत दिले ना जरा 2 मिनिट. माझा मित्र आहे प्रशांत झिंगाडे करून, ह्याच्याबरोबर मी गेलो होतो हा गिफ्ट घ्यायला. आणि मी बोललो आता घरी येईल तेव्हा मी आईला दाखवेल, पण आई चालत चालत दिसली आम्हाला मध्येच. तर आई, आम्ही बाईकने येत होतो तर गेटवरच आई आम्हाला भेटली. तर प्रशांतनी बॅग वगैरे घेतली आईचे. काय बोलते, तब्येत कशी आहे तुझी?
हाय बरे रे, हाय बरे, दुखते मानापासून थोडं.
हां, मग तू का गेली मग बाहेर?
अरे चांगले घरात बसून पण काय करू.
चल चल.
अरे मधमाशा किती आले ते यार.
अरे ते मधमाशा तिकडे आहेत ना त्या साईडला, मधमाशा होत्या एक तिकडे आणि इकडे.
हा
हाय हाय, सेफ्टी आहे. हा सेफ्टी आहे त्याच्याकडे. जाळलंय काय ते? धूर आहे, धूर आहे, धूर केलाय. धुवा धूर. सही आयडिया आहे रे ह्या लोकांची. मधासाठी बॉटल पण रेडी. हो, आपल्याला निघायला लागेल इथून आता. हा, अरे बाप रे, तर तळमळलेत. आपल्या तर दोन आहेत है ना. ते पूर्ण भरलं होतं मधमाशांनी. मग त्यांच्या घरामध्ये जातात ना मधमाशा, चावतील वगैरे म्हणून मधमाशावाल्याला बोलवलं, प्रॉपर पद्धतीने काढलं ते मध वगैरे काढलं आणि मग झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तो.
हा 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 हा. अरे किती खरंच तर नाही गेलं.
चल, तुला मी एक काहीतरी अशी गोष्ट सांगणार आहेस की जेणेकरून तू थांब, आता घरी गेलो ना तर मी तुला अशी गोष्ट सांगणार आहे, तर तू भडकशील या आता नॉर्मल राहशील, नाहीतर मग मला माहीत नाही.
हा
घरी चल. तर मित्रांनो, फायनल आम्ही घरी आला. आई बस, तू बस अगोदर, तू बस. विषय असा झालाय, आई इथे बस, इथे.
जरा पाणी दे पियाला मला.
हा हे घे पाणी घे, चांगलं आहे ना पाणी? विषय असा आहे की प्रतिभाचा 1 जानेवारीला बड्डे आहे आणि आज 31 आहे डिसेंबर. तर मी गेलो होतो बाहेर एका कामानिमित्त, माझा मित्र प्रशांत त्याला घेऊन गेलो होतो. प्रतिभा तिच्या घरून कल्याणवरून येते, दादर स्टेशनला होती मगाशी, आता बोरिवली स्टेशनला तिचा मेसेज आला होता.
हा
आणि मी खाली बोललो तुम्हाला, मी खाली बोललो की मी असं एक गोष्ट आईबरोबर करणार की आईला आवडेल का नाही मला माहीत नाही. मी प्रतिभासाठी एक गिफ्ट आणले, तर तुला आवडेल का नाही ती नंतरची गोष्ट आहे, पण तुला कसं वाटलं, म्हणजे छाती धडधड किंवा टेन्शन किंवा चांगलं, ते मला तुझ्या एक्सप्रेशनवरून कळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हे प्रतिभासाठी मी एक हे बघ, हे गिफ्ट आणलंय, कसं वाटलं तुला?
हम्म, छान आहे.
हा
हा, छान आहे, मस्त आहे. नाही, माझा जीव कशाला धडधड व्हायला पाहिजे?
दाखव.
नाही म्हणजे असं असतं ना की बाबा काय बोलतात त्याला की बायकोला घेतलं तसं तसं तसं.
का गेल्या वर्षी घड्याळ घेतला तर माझा जीव खालीवर झाला.
घड्याळ आणि काय, घड्याळ 2-3 हजाराचा आहे.
आणि मग अरे मग घे.
गेल्या टायमाला कानातले घेतले होते सोन्याचे.
मग हे आता आणलं तर चांगलं आहे, खुशी आहे, आनंद आहे का रे प्रशांत?
बरोबर.
घे झिंगाडे बघ. मी प्रशांतला काय बोललो माहितीये, प्रशांत मला काय बोलतो माहितीये, अरे तुझी आई काय बोलणार नाही, तू एवढं हे घेतलं सांगितलं पण नाही.
हम्म.
बोललो आई तशी नाही भाई, तू पाहिजे तर मी तुझ्या समोर डेमो देतो बोललो आईला.
हम्म, हम्म, हम्म.
बघितलं भाई, तू खरं सांग, तू बोललास का नाही मला खरं?
बरोबर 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 बरोबर.
मी बघ बडी बडी नाही मारत आहे माझी, पण प्रशांत मला बोलला की तू बरोबर ना की बायकोला तू एवढं महागडं गिफ्ट घेतलंय तर तुझी आई असं काय बोलणार नाही का की कशाला घेतलं किंवा तिला एवढं काय हे करायचं आहे, छोटी वस्तू घ्यायची.
बोललो.
पण मी प्रशांतला बोललो मी तुझ्या समोर कॅमेरा ऑन करतो आणि मी आईला सांगणार पण नाही घेतलंय, मी घरी गेल्यावर सांगतो बघ. तर आईचे तू रिॲक्शन बघ फक्त, म्हणून मी डेमो व्हिडिओ तुला दिला. बघ बाई कसं वाटलं तुला?
ठीक आहे.
असं वाटलं जरा तरी कपट आहे म्हणून?
नाही वाटलं नव्हतं मला.
हा, आता हीच गोष्ट आईसाठी घेतली असती ना आणि प्रतिभाला सांगितलं तर तिने पण असा कपट नसतं ठेवला की हा आईला घेतली मला नाही.
चांगलं आहे ना, आनंदाची गोष्ट. कुठं
तिचा पण काय हिसाब नाही आणि हिचा पण नाही. हे लोक म्हणजे असे हापापले नाही ना की हापापलेले नाहीत की मला पाहिजेलच, समजलं?
बरोबर.
तर मी मित्रांनो हे बघा हे प्रतिभासाठी घेतले, पण प्रतिभाला काहीच माहिती नाहीये अजून, कारण प्रतिभा मला 2-1 वर्षापासून बोलत होती. मागे तर तिला कानातले घेतले होते 2 वर्ष पहिला आहे ना. तर प्रतिभा बोलते बाबा मला पण गळ्यामध्ये जरा चैन घालायला घ्या नाही, कारण की आम्ही जेव्हा व्हिडिओ बनवायला जातो, तूच घेतलेले बाबा, सॉरी सॉरी मी नाही घेतलेले, आईने घेतलेले कानातले, आईकडून होते ते, आणि हे मी माझ्याकडून घेतलेलं आहे.
ए ते कानातले मी घेतलेले ना.
हा सुंदर असा गिफ्ट. तर प्रतिभा मला खूप दिवसापासून बोलवती मला पण जरा गळ्यात चैन द्या ना हो, कारण की कसं आम्ही व्हिडिओ शूट करायला जातो ना तर थोडं मंगळसूत्र काढायला लागतो, तर ते पूर्ण गळा खुला नाही ठेवायचा, तरी पण ती मंगळसूत्र घालायची पण असा उलटा करायची मंगळसूत्र, जेणेकरून
हा
हा, चैन दिसेल.
चैन दिसली पाहिजे.
हा, बरोबर.
तर त्या हिशोबाने मी चैन घेतले. प्रतिभाला काहीच माहिती नाही अजून चैन घेतले का नाही, पण हा व्हिडिओ मी आता टाकणार नाही, तिचा बर्थडे झाल्याच्या नंतर टाकणार आहे मी हा व्हिडिओ. आता प्रतिभाचा फोन येईल,
अच्छा, ओके.
हम्म.
बोलेल मी विरार स्टेशनला आले, मला घ्यायला या, तर मी तिला घ्यायला जाणार आहे आणि हा विषय जरा पण तिच्यासमोर काढायचा नाही.
हा हा. नाही, मी बोलली संजोगला फोन कर. मी कामात निघाली तेव्हा ती कुठं होती माहिती आहे? घरी तयारी करत होती. मग मी एवढा उशीर बसून काय करू?
हां ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर आता हा मी प्रतिभाला गिफ्ट घेतलेला आहे एकदम कडकमध्ये. हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रतिभाला आज 31 आहे, 31 डिसेंबरला तिचा रात्री जेव्हा आम्ही केक कापू तेव्हा हा गिफ्ट देऊ का 1 तारखेला देऊ?
दुसऱ्या दिवशी दे.
हा
दुसऱ्या दिवशी, उद्या उद्या 1 तारीखला संध्याकाळी बड्डे मोठा करू.
हा तेव्हा.
संध्याकाळी देऊ ना?
ठीक आहे, संध्याकाळी देणार आहे, पण हा व्हिडिओ 2-3 तारखेला पोस्ट होणार, नाहीतर आता टाकला तर सरप्राईज निघून जाईल सगळं,
हा हा.
हा.
बरोबर.
सरप्राईज काय आहे ते. म्हणून 2-3 आणि माझे जे 2-3 फ्रेंड आहेत तर त्यांना पण मी सजेस्ट म्हणजे त्यांच्याकडून पण असं बोललो की अरे बायकोचा बर्थडे, गिफ्ट काय घ्यायचं, गिफ्ट काय. तर एकीने सजेस्ट केलं की तिला अंगठी दे, एकाने सजेस्ट केलं की ड्रेस घे, एकाने सजेस्ट केलं की ती तुमच्याकडून काय मागत होती एवढे वर्ष किंवा एवढ्या महिन्यापासून काहीतरी असेल ना की अहो मला हे घ्यायचं आणि तुम्ही ती गोष्ट इग्नोर केली.
हा, बरोबर बरोबर.
हम्म.
तर ही गोष्ट होती, तिला चैन पाहिजे होती, मला लगेच क्लिक झाली आणि हा गिफ्ट प्रतिभासाठी मी घेतलेला आहे. खूप छान, तिला आवडेल का नाही हे तुम्हाला 1 तारखेलाच कळेल.
आवडेल तिला.
हा
रडतील व खुशीचे हसू येतील.
काय बोलतो?
<laughs> आरामात.
हा ये बघू चल काय होतं काय नाही काय.
101% त्यांचे डोळे भरून येणार बघ.
तर आणि आज 31st करणार आहे आमच्या बिल्डिंगमध्ये 31st साजरी करणार आहे सगळेजण मिळून. आम्ही व्हिडिओ एडिट करून ठेवणार आहे आणि डायरेक्ट 2-3 तारखेला पोस्ट करणार आहे.
हा.
हा गिफ्ट पण बघा, तुम्हाला आवडला असेल का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय बोलते
कुठं 10-5 सून आहे, एक तर सून आहे.
ऐका बोल,
आता काय नवरा नाही तिची हाऊस करणार तर कोण करणार बा?
किती करते हाऊस आणि त्यात पडला पाऊस.
अरे तुझं सांगते रे मी, मग तूच हाऊस मौज करणार ना, काय बोलतो सुजल, बरोबर ना?
हा असं बोल.
मग
नाही रे आई, पण कसं आहे माहिती आहे, मी जेवढ्या पण ठिकाणी राहिलोय किंवा काय गोष्टी माझ्या आजूबाजूला घडतात किंवा मित्रमंडळी काय XYZ असेल तर त्यांच्या घरी असं असतं रे की हा आईला घेतलं, बायकोला नाही घेतलं, बायको बोलते मला घेतलं, आईला, म्हणजे या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म. हा. हा, ते तर असतंच रे, पण आपल्या घरात तसं नाही ना.
तर त्या गोष्टी आपल्या घरात नाही आहेत. ते तर आहे.
मग
पण आज मी खरंच माझा मित्र जो आहे प्रशांत, प्रशांत इथे परत एकदा ह्याला खरंच सांगतोय मी की हा होता माझ्या बरोबर हे घेताना आणि ह्याच्या मनामध्ये खरंच हा प्रश्न उद्भवला की अरे तू आईला सांगितलंच नाही, मग आई काय बोलेल?
हा बस ना. हम्म.
खरं सांग भाई.
बोललो बोललो.
हा हा नाही नाही बोलला
बोललास काय?
आम्ही ज्वेलरीमध्ये होतो तेव्हा बोललो मी.
बोलला हा बोललो याला. हा बोलतो आईला माहिती नाही. मेलो ना आईला नाही माहिती. बोलतो मग आई काय बोलणार नाही. बोलतो चल तुझ्या समोर दाखवतो मी काय बोलेल का नाही, आई काय बोलेल काय नाही. म्हणून मी त्या हिशोबाने तुला बोलवतो, आई तुला धाकधीक छातीत दुखत नाही ना, असं तसं करत बोललो मी, जेणेकरून तुला पण खरं वाटलं पाहिजे मी बोलतोय,
मला कशाला छातीत दुखत.
हा.
बरोबर ना? नाही तर एखादी काय बोलली असती, हा घेतलास तर घे ना, मला काय दाखवत,
हम्म. नाही, आपण कोणती पण वस्तू मोठी घेतो तर सर्वांना विचारून घेतो ना.
विचारून घेतो. हा बरोबर,
डायरेक्ट एकट्याने घेतला प्लॅन करून, म्हणून बोललो मी तर.
एकट्याने घेतलं म्हणजे काय, मला माहित आहे माझ्या हामध्ये आईची हा असते आणि आईच्या हामध्ये माझी हा असते.
हा मग.
आई पण कुठे कुठे पैसे टाकते ना भाई, कुठे कुठे टाकून ठेवते, सूम मध्ये टाकते, नंतर अखंड मध्ये दाखवते, असा हिसाब. तर आपल्याला माहिती आहे सगळ्या गोष्टी.
तू देतोस
नाही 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 मी नाही देत तुला ग, वरून परतायत, झार लावलाय पैशाचा.
काय बे, 5000 रुपये दिले तर नुसता 10,000 बोलतो.
हिला एकदाच 5000 रुपये दिले, हिला 100 वेळा सुनावलेत.
या आई 5000 रुपये दिले तर या आई अरे पण कितीला बोलशील?
तर आई मग एक काम कर, नको तर दे मला परत दे. तर मित्रांनो चला आता मी चाललोय प्रतिभाला स्टेशनला आणायला. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्ची, तू आला? कोणाच्या घरी आला? माझ्या? आणि तुझा घर कुठे गेला? हा?
तुमच्या घरी आला आता तो.
नाही काढली. अरे बाप रे.
अरे बुटा काढ त्याची जा. तो बाहेर गेला बुटा काढायला. ए बेटा, कुठे गेलेला तू?
हे कुठे आला तू वेदांत? कोणाच्या घरी आला?